काय नाही, ते लॉस्ट वगैरे मला काय लक्षात आलं नाही. ते
कोणतं
पोस्ट फेसबुकला नाही केली, लक्ष्मण चव्हाण लॉस्ट, खेडकर लॉस्ट.
हा
हा, ते काय कसं कसं कसं
अहो, काही लोक पोस्ट टाकायला लागलेत की आता मराठ्यांचा सुपडा साफ झाला बर का, जरांगे फॅक्टर संपला, हा किंवा अजून काही अशा पोस्ट होत्या की एक जण एक मोठा विद्वान आहे चांगला,
हा, हा, हम्म,
म्हणजे पुरोगामी चळवळीतला, पण ओबीसी समाजातला.
हम्म हम्म
त्यांचं म्हणणं होतं की ओबीसी समाज सगळा एकवट झाला आणि त्याच्यामुळे हे चित्र पलटलं सगळं, आम्ही सुपडा साफ करून दाखविला समजा.
हम्म हम्म हम्म
पण वास्तविक विश्लेषण काय आहे बरं का,
हम्म
आता गेवराईमध्ये समजा जो मराठा समाजातला जर टक्केवारी काढली, सत्तर टक्के मतदान हे विजयसिंह पंडितला झाले समजा.
हम्म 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 हम्म
हा, त्याच गावा त्याच गावामध्ये समजा ओबीसीचं गाव आहे समजा, तर तिथं सत्तर टक्के मतदान हे त्या खेडकर बाईला झाले काय.
हम्म हम्म हम्म
अगदी तसंच आष्टी पाटोद्यामध्ये सुद्धा तसंच झालंय, सत्तर टक्के ओबीसी बहुल गाव आहे का, त्या गावातलं मतदान हे तिथं धोंडेल झाले ते.
हा, हम्म, हा हा
मराठा गावामध्ये सत्तर टक्के मतदान हे सुरेश धसला झाले भारतीय जनता पार्टीला.
हम्म हम्म
मग जर ओबीसी पॅटर्न असता तर भीमराव धोंडे निवडून यायला पाहिजे होता आणि गेवराईमध्ये ती खेडकरबाई निवडून यायला पाहिजे होती ना.
हम्म हम्म हम्म
हा, म्हणजे जिकडं मराठा समाज कल्लाय मतदान,
हा,
तो उमेदवार विजय झालाय. हे हे कोणी बघा ना सध्या व्यवस्थित.
हा,
मग तो आज तो भाजपचा असून असू द्या किंवा कोणत्याही असू द्या, घड्याळाचा असू द्या
बरोबर आहे ना,
किंवा कोणत्याही पक्षाचा असू द्या, पण जिकडे मराठा समाज कल्लाय मतदान,
हम्म,
तो उमेदवार निवडून आलाय.
माहिती आहे आता सरकार
उलट ओबीसीचा मत कल्ल्यानंतर त्यांचा उमेदवार निवडून यायला पाहिजे होता ना.
हम्म नाही, सरकारवर दबाव दबाव तंत्र वापरण्यासाठी केलं.
हा हा ना मग
हा, दुसरं काय का की हे मराठा ओबीसी म्हणतोय का ते तिथं ओबीसीत पाठवू नये त्याला,
हा
मराठ्यांना ओबीसीत पाठवू नये यासाठी ते दबाव तंत्राचा अवलंब करण्यासाठी कसं म्हणायचं चालू आहे ते.
नाही, पण त्यांचा समज बी झाला ना तसं असं होतंय ते.
हम्म हम्म
कसं असतं ढोबळ मान त्याला ऍक्च्युअली ऍक्टिव्ह आकडेवारी ते लक्षात घेत नाही तर कारण गैरसमज करून घेणारे असते तर बरेच जण तथ्य.
हम्म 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 त्याने त्यांनी एक समज केला होता की महाविकास आघाडीचं काम करताय जरांगे पाटील.
हा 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 ते तो लय गैरसमज आहे.
आणि मग हा मग महाविकास आघाडी हिचा सुपडा साफ झाला याचा अर्थ असा झाला की जरांगे पाटलांचा पॅटर्नचा सुपडा साफ झाला.
हा, असा गैरसमज झाला की.
हा, म्हणजे ढोबळ मानानं.
हम्म किती म्हणजे गैरसमज पसरत होता.
मग ह्याला तर राजकारण म्हणतात महाराज.
हा ना.
हम्म.
ऍक्च्युली एका आता ह्याच राष्ट्रीय विश्लेषण ज्यावेळेस करणार बाहेर राज्यामध्ये,
हा,
समजा हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, आता आता हे सगळ्या राज्याचं नजर असते बाहेर. आता आता आजकाल डिजिटलायझेशन झाल्यामुळं,
हा,
सोशल मीडियामुळं बाहेर सगळे लोक आता बघत आहेत महाराष्ट्रात काय झालं समजा.
हम्म.
तिथले लोक विश्लेषण काय करणार माहितीये का आता, किंवा मीडिया, की मराठ्यांचा सुपडा साफ झाला.
हम्म. हम्म हम्म.
कारण आता जरांगे पाटलाचं आंदोलन संपूर्ण देशात पोहोचलं होतं, म्हणजे नाव ते.
हम्म हम्म. ते हरियाणाचं जसं केलं त्यांनी
हा हा हा.
की ते जाट गुजर यांचा.
नाही पण हरियाणा हरियाणात काय झालं की तिथले जे जाट होते का, नव्वद टक्के जाटाचं मतदान हे भाजपच्या विरोधात झालंय.
हम्म. हम्म हम्म.
नव्वद टक्के भाजपच्या विरोधात होऊन सुद्धा भाजप आलं तिथं.
हम्म हम्म.
पण इथं महाराष्ट्रात तसं नाही झालं.
हम्म.
महाराष्ट्रात जवळपास सत्तर टक्के मराठा समाज तिकडे गेला या भाजपकडे.
हम्म हम्म.
म्हणजे हरियाणाचा जाट महाराष्ट्राची तुलना वेगळी समजा, पण तो गैरसमज तसाच जाणार तिकडं,
हम्म. हम्म हम्म.
मेसेज तसाच जाणार हरियाणासारखा, पण ग्राउंड लेवलवर वेगळं आहे.
हम्म.
कारण इथं मराठा समाज एक तीस पस्तीस टक्के तीस टक्के जरी धरलं तरी तीन पैकी एक माणूस मराठा आहे.
हम्म हम्म.
तसं तिकडे नाही ना, तसं जाटची संख्या लय झालं सतरा अठरा टक्के,
हम्म हम्म.
आणि ओबीसी समाज त्यापेक्षा थोडा जास्त आहे तिथं.
हम्म हम्म.
इथं ओबीसी समाज पंधरा सोळा टक्के बी नाही महाराष्ट्रात.
हम्म हम्म.
त्यामुळे जिकडे मराठा कलतो तिकडं सहज निवडून येतो कोणताही उमेदवार.
हा.
पण ते मेसेज तसा नाही जाणार, मेसेज काय जाणार? <laughs>
नाही, ते मेसेज जाणार नाही, पाठवणार तसा.
हा ना, नाही तसंच विश्लेषण सुरू आहे सगळीकडे ना.
हा, म्हणजे भारतीय जनता पार्टी ही भटबामणाची पार्टी होती, हा विचारधारा खोडून ते आता त्यांनी ओबीसीची पार्टी आहे हे केलं.
हम्म.
हम्म. हे निकाल असे कसे लागले हो?
हा ना, तुम्हाला सांगितलं ना आता जे आता सुरेश धस झालं तिथं मराठा उमेदवार म्हणून सत्तर टक्के मराठा गाव त्याला मतदान झालं.
नाही नाही नाही, महाराष्ट्राचा निकाल असा कसा लागला?
हा ना, ह्या पद्धतीने लागलं ना तुम्हाला. आता प्रत्येक मतदारसंघामध्ये तुम्ही निरीक्षण करा ना तुम्ही, सर्वसामान्य जो लोक वर्ग आहे का लोक
हा. हम्म.
हे पूर्णपणे सरकारच्या विरोधात आहेत. मग ते मराठ्याचे असो, मुस्लिमाचे असो, किंवा ज्या ओबीसी मधल्या दोन तीन जाती जर सोडल्या
हम्म.
तर इतर ज्या सुतारला गोपाळ बिपाळ हे सगळे सरकारच्या विरोधात आहेत, अठरा पगड जातीमधले.
सरकारच्या विरोधात सरकार आलं कसं?
हा ना, मग तुम्हाला ते सांगतो ना, खेळ केला त्यांनी. त्यांनी काय केला खेळ, दोन तीन फॅक्टर वापरले त्यांनी. त्यांनी एक तर जेवढा ओबीसी एकत्र करण्याचा प्रयत्न करायचा केला, पण ते तेवढा ते ते सक्सेस नाही झाला त्यांचा, फक्त ते दाखवण्यासाठी झालं वरचं. हा, दुसरा फॅक्टर काय केला त्यांनी, आता इथं आमचा उमेदवार आहे, हा त्यांना कोण पाडणार हे काय, ह्या आता बीडमध्ये समजा मराठा समाजाला थांबवायचंय,
हा हा. हम्म हम्म
मग त्यांनी तिकडून अनिल दादा, मेटेताई, कुंडलिक पांडे हे मतं खाण्यासाठी असं उभा केले ना, प्रत्येक जागेवर असं झालंय.
हम्म हा
आता संभाजीराजे स्वराज्य पक्ष, त्यांनी कोणाचे मतं खाल्ले?
हा मराठ्यांचे.
हा ना, महाविकास आघाडीचे मतदान
हम्म
त्यांनी पद्धतशीरपणे मी संभाजीराजेची मी आता किती चाहताय, पण त्यांची एक कधी समर्थन नाही केलं अख्ख्या ह्याच्यामध्ये. मी आपल्याला उघड दिसत होते आता हे.
हम्म हम्म
हा
हा. आणि दलित वेगळा केला.
नाही, दलित मध्ये फक्त बौद्ध वेगळा आणि दलित वेगळा असं ते.
हम्म
दलित मध्ये बी डिवायडेशन आहे ना.
नाही, उर्वरित दलित इकडे आला ना बीजेपी सोबत, बौद्ध.
हा, भाजप सोबत काही तर नाही, तो मिक्स राहिला, काही आघाडीकड काही भाजप सोबत
हम्म
ते मिक्स राहिला. फक्त मराठा समाजाला संभ्रमित करण्यात ते यशस्वी झाले.
हम्म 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 हम्म
आणि जरांगे पाटलाला हे लक्षात आलं, त्यामुळे त्यांनी माघार घेतली म्हणून.
नाही, शेवटी पाटला आगपाकड करणारे लोक गारच झाले मराठा समाजातले.
हा ना,
हा, नाहीतर रवी चालू केलं तरंगे असन जरांगे
आता साधं साधं गणित कळा ना. आता मेटे त्याचे डिपॉझिट जप्त झालं बघा तुम्ही, नऊ हजार मतदान म्हणजे काय आहे ते?
काहीच नाही.
हा, तुम्ही उभा राहिले असता तुम्हाला नऊ हजार मतदान आपण पाडून दाखवलं असतं बरं.
हो. हा.
आणि ह्यांना नऊ हजार एवढे तुमच्या गाड्या दोनशे महाग तुमच्या
हा
दोनशे गाड्या मागे एका गाडीने एका गाडीने दोनशे मतदान जर केलं तरी दोनशे गुणिले दोनशे किती होते? <laughs>
वीस हजार.
हा, वीस हजार आणि तुम्हाला मतदान नऊ हजार पडते म्हणजे बघा ना तुम्ही.
हम्म.
त्यांना जर जनतेचा कौल कळाना, लोकांच्या मनात काय आहे ते कळाना.
सर तसं नाही हो, हे बी त्याचे बळी झाले ते,
हा
हे बी बळी येतं म्हणलं ते.
हा ना, पण
हे बी ते अनिल दादा तेराशे तावरे, तीन हजार खांडे.
हा हा ना. आता किशोर म्हणला की भागवत तावरे दहा एक हजार मतदान खाणार आहे बरं का.
नाही नाही, मी काय म्हणत हे हजार बाराशे देवचे जिकडे तिकडे गुंडाळ.
मी किशोरला म्हणलं नाही बाबा तसं नसतं, मुस्लिम समाज असा सोबत फिरला, समाज सोबत फिरला म्हणजे मतदान नसतं.
हा
म्हणलं एक तिथं सख्खे मित्र समजा तू मी आपण किशोर आणि मी आपण दोघं सख्खे मित्र आहेत, सोबत फिरलो म्हणून का लगे दोघांचं एक मतदान नसतं त्याला म्हणलं. <laughs> हा इथं इथं एका घरात तीन जागेवर मतदान होतंय.
हा नाही ना, हम्म
आता आमच्या घरात तीन जागेवर मतदान झाले ती तीन पक्षाला.
आपल्यात बी तसंच झालं.
हा ना मग आणि इथं का
काही काही गडाळीला झालं बघा, काही तुतारीला झालं, काही अनिल जगतापला झालं, काही आपलं ते मेटेताईला झालं.
हा मग तेच म्हणतोय. हा
आणि हे लय भयानक षडयंत्र झालं महाराज.
हे सगळं शेड भाजपकडे सगळे माणसं आहेत, स्ट्रॅटजी, पैसा आहे, सगळे यंत्रणा आहे. आणि जे शेवटला काउंटिंग ईव्हीएम मशीन क्लोज झाल्यानंतर ते वाढीव मतदानाचं एक काहीतरी घोळ आहे त्यांचा
हम्म कसं
आहे, ते एक वेगळं तेव्हा त्यांचं काहीतरी
हम्म
पाच दहा टक्के मतदान कसं वाढत तुमचं काय टक्केवारी वाढत
हम्म हम्म
त्याच्यात एक आज काहीतरी आहे ते एक अशा पद्धतीने सगळ्या सगळ्या पद्धतीने चारी बाजूने ते हे करतात.
सगळे स्ट्रॅटेजी वापरतात ते.
आणि हे विरोधी पक्ष काँग्रेसला वाटलं काँग्रेस
हम्म
काँग्रेसला वाटलं की आता ह्या वेळेस पण आमचं तसंच होईना, आयता लोकांनी आम्हाला आयतं येऊन निवडून द्यावं.
हम्म हम्म
ह्यांच्यात ते करा महाराष्ट्रात असा ओळखीन असा एक नेता नाही काँग्रेसमध्ये.
हम्म
आता धीरज देशमुख समजा त्यांना त्या त्यांच्या मतदारसंघाबाहेर कोणी ओळखीत नाही.
हम्म
आता लोक ओळखीणार, तुम्ही गेले लोकाला भेटले प्रचार केला तर ओळखीणार नाही असं थोडंच आहे.
हम्म
त्याच्यामुळे उलट त्यांचा तो मतदारसंघ मजबूत होतो यार. आप त्या मतदारसंघाच्या लोकांना वाटतं आमच्या नेत्याला सगळ्या महाराष्ट्रात ओळखीत येतं, त्याला द्या निवडून असं होतं.
हम्म हम्म
पण ह्यांची तीच तयारी नाही.
हे तर सुपडा साप सारच झालाय वाटतं त्यांचा.
एक आला वाटतं निवडून त्यांचा, दोघं भाऊ होते ना.
अजित आणि धीरज होते ना.
धीरज
हम्म
अमित देशमुख आणि धीरज देशमुख काहीतरी आहे ना ते.
हम्म हम्म
अशा पद्धतीने त्यांनी वंचितला एक सोबत घ्यायला पाहिजे होतं बरं का. ठीक आहे, त्यांचे वंचितचे विचार वेगळे असले, ह्यांचे विचार वेगळे असले, पण एक अजून एक मतदानाला फरक पडला असता. दहा पाच वंचितचे खासदार आले असते, आमदार आले असते, ह्यांचे पाच पन्नास वाढले असते त्याच्यामुळं.
हम्म
पण ह्यांचा अहंकार, ह्यांना वाटतं सगळं आयतच पाहिजे असं होतं ना.
घ्या ऐका आता.
हा ना, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेला एक घोषणा करायला पाहिजे होती, कारण जेवढे सर्वे आहेत का बघत होतो ना मी ऑनलाईन, म्हणजे ते डुप्लिकेट सर्वे नाही.
हम्म हम्म
समजा झी न्यूज दाखवत नाहीत का मुख्यमंत्री कोण, तुम्हाला वाटतं कोण मुख्यमंत्री पाहिजे, सत्तावन्न टक्के लोक असायचे पसंती उद्धव ठाकरे, सत्तावन्न टक्के बघा ना तुम्ही महाराष्ट्रात.
हम्म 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 हम्म.
आणि eknath shinde पंचवीस टक्क्याच्या आसपास असायचे
हम्म.
आणि देवेंद्र फडणवीस आठ नऊ टक्क्यावर गेलता. किती?
नाही, अल्प पसंती
हा ना, आठ नऊ टक्केवाला माणूस जर महाराष्ट्रात आज एकशे तीस तीस सीट आलेत म्हणलं बघा मग.
तर स्ट्रॅटर्जीच म्हणते तो. हे म्हणायचे गनिमी कावा, परंतु फडणवीसांनी पूर्ण शिवनीतीचा अवलंब केला सर.
नीतीच्या बी पुढची एक नीती म्हणायची,
कोणची कोणती?
नीतीच्या बी पुढची एक नीती म्हणायचं, अण्णाजी पंत नीती म्हणायची.
हे आता कपट नीतीच म्हणता येईल ह्याला.
नीती हा ना, मग सगळा वापरून साम दाम दंड भेद पैसा सगळंच वापरलं ना त्यांनी.
हो.
जनता संभ्रमित करून ठेवली जनता. बघा ना, एक इतका मोठा विजय झाला आणि जनता नाराज आहे म्हणणार बघा ना तुम्ही.
<laughs>
इतका मोठा
नाराज, अख्खे माणसं नाराज आहेत, कुणाला काही तोंडावर आनंद पाहिला नाही आम्ही.
नाराज म्हणजे कोणत्याच प्रत्येक समाजातलं, मी आमच्या गावात बौद्ध समाज आहे ते बी नाराज आहेत, ओबीसी समाज आहे ते बी नाराज आहे, सामान्य ओबीसी. माधव पॅटर्न तेवढाच फक्त थोडाफार खुश, इतर ओबीसी पूर्ण नाराज आहे. मग ते माधव पॅटर्न बी उगाच श्रेय घेतो, त्यांचं काही श्रेय नसताना बी.
हाके हाके.
हा, पण त्यांचा काही श्रेयच नाही ना. श्रेय असतं तर ते मतदानातून दिसायला पाहिजे होतं. गेवराईमध्ये त्यांचा खेडकर निवडून यायला पाहिजे होता, आष्टीमध्ये धोंडे निवडून यायला पाहिजे होता, मग म्हणता येईल मग त्यांचा पॅटर्न.
हा,
हा
मग इकडे जत मध्ये पडळकर कसा आला?
कुठं?
जत जत
हा ना, मग आता ते थोडंफार आलं म्हणून काय झालं, तर मराठा आमदार संख्या वाढली, उलट ती कमी व्हायला पाहिजे होती.
असं आहे ना.
हा,
मराठा किती होते सारे?
पहिले एकशे चाळीस आमदार होते काहीतरी.
अख्खे?
हा
आता दोनशे चार आहेत आता.
हा ना, मग तेच ना, मग ती संख्या वाढली. भाजपनं आता जवळपास अडुसष्ट टक्के उमेदवार मराठा दिले ते ना,
हा हा
देतानीच अडुसष्ट टक्के उमेदवार मराठा दिल्यावर
हा.
निवडून निवडून तर आलेच त्यांच्या जवळपास नव्वद टक्के ऐंशी टक्के स्ट्राईक रेट आहे त्यांचा.
काय आणि इतका साहेब हे महाविकास आघाडी. शरद पवार कोणत्या अंगानं सांगत होता एकशे सत्तावन्न जागा येणार आहेत महाविकास आघाडीच्या?
अहो वातावरण होतं ना, महाविकास आघाडीच्या दोनशे जागा आल्या असते, ह्यांना रणनीती वापरत नाही.
हा
पूर्ण जनमत लोकमत बाजूने होतं, सगळं होतं, पण ह्यांनी काय व्यवस्थित रणनीती नाही तयार केली. ह्यांच्याकडे रणनीती तयार करणारे माणसं नाहीत किंवा जे ईव्हीएम बाबत त्यांची स्पष्ट भूमिका नाही, आणि अनेक बाबी बाबतीत त्यांचं हे
हा.
नाही. थोडंफार यश आलं की लगेच ते हे होऊन जाते, ते होऊन जाते.
नाही, ती शरद पवारच्या एका वक्तव्याचा लय जाहीर निषेध होत होता सर आतून.
कोणत्या?
ते लोकसभेला नाही की म्हणले ते जरांगे वगैरे त्यांना तुम्ही तिकीट देणार का असा प्रश्न विचारला पत्रकारांना.
हम्म
तर तो म्हणला की आणखीन एवढे वाईट दिवस आले नाहीत म्हणला पक्षावर.
हा हा
हे आतून लय भयानक होतं सर हे वाक्यच.
हा मग ती अहंकारी भूमिका आहे ना ती, अहंकारी भूमिका.
हा हा ना हा ना कारण प्रचाराच्या टायमाला आतून जे आपले लोक होते
हम्म
तर त्यांचं म्हणणं असंच होतं की जी शरद एकटं केलं काय नाही म्हणला, तरीही हा पवार मराठ्यांना विरोधच करतो.
हम्म हम्म
पुन्हा त्यांनी आरक्षणाच्या भूमिकामध्ये हे केलं होतं, मराठ्याला आरक्षण देणं म्हणजे ओबीसीवर अन्याय आहे असं म्हणलं होतं.
हा ना.
मग ते जरांगे पाटला म्हणजे पवाराचा सुपडा साफ झाला,
हम्म
अहंकाराचा सुपडा साफ.
हा ना. आता जरांगे पाटलांनी उपोषण न करता आता लय मोठा गॅप तयार झालाय. आता राजकीय पक्ष काढून लगेच सुरुवात सुरुवात करायला पाहिजे
हा हा
आणि ठोक भूमिका घ्यायला पाहिजे.
हम्म
दिन तो माणूस आणि त्याच्या मागे राहायचं तुम्ही, मी तू करायचं नाही. तुमची किती तुमची किती ताकद आहे बघितली म्हणायचं आता हे म्हणजे, कारण लय मोठा गॅप आहे आता, गॅप भरून दुसरा कोणी काढू शकत नाही.
हा हा
ते मागच्या आंध्रामध्ये आंध्रामध्ये झालं बघा मागच्या वेळेस, ते कोणता मुख्यमंत्री झालता,
रेड्डी
हा रेड्डी, त्याने असं गॅप मध्ये काम केलं, त्या पद्धतीने होईल जरांगे पाटलाचा खेळ. उपोषण आंदोलन ह्या मार्गाने काही होणार नाही, आता राजकीय मार्गाने जायला पाहिजे.
घेते ना पाटील काहीतरी भूमिका भूमिका घेते ना पाटील.
हा हा ना.